मित्रांनो, आपल्या चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की आज 21 तारीख आहे, 21 सप्टेंबर आणि आहे शनिवार आहे. तर आज आपण आलेलो गंगाखेड बाजारात. तर गंगाखेड बाजारामध्ये मामाच्या दावणीला म्हशी आहेत. तर मामा, काय सांगायला किंमत म्हशीची?
21.
1,20,000 का? बर, बघू शकता मित्रांनो, 1,20,000 सांगायले. येलेली आहे का?
इलेली आहे.
किती दिवस झाले येऊन?
4 दिवस झाले.
4 दिवस झाले का? आणि दुधाची काय गॅरंटी?
दुधाची सध्या 7 लिटर.
7 लिटर गॅरंटी, 3.5 3.5 समजा.
3.5 3.5.
बघू शकता मित्रांनो, कास बघू शकता तुम्ही, 7 लिटर दुधाची गॅरंटी चालू आहे सध्या. कास बघू शकता तुम्ही, म्हैस एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे. आणि मामा हे किती आहे? दुसऱ्या नाही का पहिल्या नाही का?
दुसऱ्या ना.
दुसऱ्या नाही का?
हा.
बरं बरं. ही पण तुमचीच आहे का?
हो.
बरं, हिची काय सांगायला किंमत?
1.5.
1,05,000. बघू शकता मित्रांनो, 1,05,000 रुपये किंमत सांगायला. ही गाभण आहे का?
गाभण आहे.
किती महिन्याची गाभण आहे?
10 महिन्याची, आता 5-7 दिवस राहिले.
बर बर, 5-6 दिवस घेते समजा यायला.
हो.
बघू शकता मित्रांनो, गाभण आहे, 10 महिने कंप्लीट झालेले आहेत. आता 5-6 दिवस घेते यायला. तर बरं, ही पहिल्या नाही का दुसऱ्या मामा?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या नाही का?
हो.
बर बर, हिची काय दुधाची गॅरंटी?
हिची दुधा 4-4 पिळी आली.
बर बर, ही दुसऱ्या नाही मित्रांनो, बघू शकता दुसऱ्या येता नाही. तर आता 7-8 दिवस घेते यायला. आणि ही एका टायमाला समजा 4-4 देते दूध, तर 2 टायमाचा 8 लिटर दूध देते. आणि ही पण आपलीच आहे का?
ती आपलीच आहे.
तिची काय सांगायला किंमत?
तिची 1.10.
1,10,000 सांगायली. बर बर, ही वेलेली आहे का?
हा, जनली आहे.
बर, ही वेलेली बघू शकता तुम्ही, खाली हाले आहे वाटते.
या इकडे युट्यूबला येता तुम्ही या.
मामा तुमचा एकदा नाव मोबाईल नंबर सांगा ना.
संजय गणपतराव माने, राहणार आर्केट, तालुका पालम, जिल्हा parbhani. मोबाईल नंबर 9921919945.
हा बर, बघू शकता मित्रांनो, यांच्याकडे खात्रीनं म्हशी भेटतात तुम्हाला. आणि समजा किमतीमध्ये व्यवहारात आल्या कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
बघू शकता, व्यवहारात समजा आल्यानंतर किमतीमध्ये कमी जास्त होईल. आणि दुधाची गॅरंटी आहे, दुधाची तुम्हाला फुल गॅरंटी द्यायला मामा. बघू शकता मित्रांनो, आजचा गंगाखेडचा बाजार आहे आणि गंगाखेडच्या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात म्हशी आलेल्या आहेत. मामा किती सांगायला किंमत? किंमत किती सांगायला म्हशीची?
किंमत 1.40 म्हणाल.
1,40,000 का?
1,40,000.
बर बर, धरा बरं थोडस हातामध्ये. तुमचं नाव सांगा ना, नाव.
रमेश डाखोरे.
बर, मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर 96 0 4 0 6 5 3 88.
हा हा बर हा बर, बघू शकता मित्रांनो, मामाची म्हैस आलेली आहे. किती 1,20,000 म्हणले का?
40 म्हणले.
1,40,000. बघू शकता तुम्ही.
हा,
किती दिवसाची गाभण आहे आता, किती दिवस घेते याला?
आता 8 दिवस घेते.
बर बर, कास बघू शकता मित्रांनो तुम्ही,
हो. नाही, सोडा जरा.
सोडायचे का जरा?
मोठ्या मापाची म्हैस आहे, बघू शकता तुम्ही.
मामाचं नाव येऊ द्या टीव्हीवर आता बातम्यात.
येते ना.
मोठ्या मापाची म्हैस आहे, बघू शकता तुम्ही.
हा, म्हैस मोठी आहे.
5-6 दिवस.
12 लिटर दूध देते.
बर बर.
12 लिटर, एक थेंब बी कमी देत नाही.
एका टायमाला 6 लिटर, दोन्ही टायमाचं 12 लिटर दूध देते.
6 लिटर दूध.
आणि मामा खात्रीनं सांगायले तर मामा किती येते त्याची?
आता तिसऱ्या नाही.
आता तिसऱ्याने. बघू शकता तुम्ही, एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे. कास वगैरे बघू शकता तुम्ही. 1,40,000 रुपये किंमत सांगायले. मामा व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल ना?
कमी होती ना, होती ना कमी.
बर, व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल. 1,40,000 सांगायलेत आणि दुधाची फुल गॅरंटी द्यायलेत 12 लिटर दोन टायमाची. बघू शकता मित्रांनो. ठीक आहे, बघू शकता गावरानमध्ये पण म्हशी येतात. किती सांगायला दादा किंमत म्हशीची? म्हशीची किंमत किती सांगायला? 1,10,000. बर, गेलेली आहे का? किती दिवस झाले येऊन? बर बर. तुमचं नाव मोबाईल नंबर सांगा ना एकदा. तुमचं नाव मोबाईल नंबर धरा ना हातात. तुमचं नाव मोबाईल नंबर सांगा.
श्रीराम, श्रीराम आहे माझं नाव.
हा
श्रीराम.
हा, मोबाईल नंबर सांगा ना.
मोबाईल नंबर पाठ नाही.
1,20,000 सांगायला मित्रांनो किंमत. बघू शकता तुम्ही, येलेली म्हैस आहे. भैया तुमची दावण आहे का? किती सांगायले
तिला किती म्हणाले तो?
जरा माहिती सांगा ना तुमची जरा. तुमचं नाव मोबाईल नंबर सांगा एकदा.
नाव शुभम नागनाथ मानगीर, मोबाईल नंबर 9284667863.
हा बरं, आपल्या दावणीला किती म्हशी आहेत पूर्ण?
आज 12 आहे
12 म्हशी आहेत का? बर, बघू शकता मित्रांनो, दादाच्या दावणीला 12 म्हशी येतात. पूर्ण गावरानमध्ये आहेत का?
गावरानमध्ये.
बर बर. तर काय सांगायला किमती म्हशीच्या? प्रत्येकाचे वेगळे वेगळे आहे का? काय गाभण आहेत का पूर्ण येलेले आहेत?
प्रत्येकाचं 8 गाबण्या, 4 8 येरेले आहेत, 4 गाबणे आहेत.
बर बर. तर आपल्याला या म्हशीची काय सांगायला किंमत?
ती दिली आता आपण 72ला.
72,000 दिली, सौदा झाला समजा, विकल्या गेले समजा, ठीक आहे. आणि हिची
तिची 48,000.
48,000 किंमत सांगायला. बर, ती येलेली आहे ना? किती दिवस झाले येऊन तिला?
हो, येलेली 4-5 दिवस झाले.
बर, ती किती देते एका टायमाला दूध?
एका टायमाला ती 2.5 देते.
बर बर, एका टायमाला 2.5 देते का? बघू शकता मित्रांनो, गावरानमध्ये म्हैस आहे, एका टायमाला 2.5 लिटर देते, 5 लिटर दोन टायमाचं दूध देते ती.
पुढवड पुढवड.
चालू ही घ्यायचे का बरं?
दादा याची काय सांगायची किंमत?
तिची 85.
85,000 का? ही पण वेलेलीच आहे का?
हा, गाभण आहे ती.
ही गाभण आहे का? किती महिन्याची गाभण आहे?
हा, 4-8 दिवस देते.
बर, 4-8 दिवस घेतली. बघू शकता तुम्ही. दावण आपली इकडे आहे का इकडे आहे?
तिथून इकडं आहे सागापर्यंत.
बर, इकडून इकडे आहे का? बर
इकडे दाखवाय
बर
सागापर्यंत.
बर बर. हिची काय सांगायला किंमत?
तिचे 92,000.
92,000 का? ही वेलेली आहे का?
वेलेले.
बर बर. किती एका टायमाला दूध चालू?
तिला 5-5 आहे.
एका टायमाला 5-5 का?
हा, दोन टायमाला 10
दोन टायमाचं 10. बर. खाली काय वगैरे का आले वगैरे का?
वगैरे.
आणि ही
तिची 1.25.
1,25,000.
हा,
बर बर. ही गाभण आहे का वेलेली?
येलेली.
वेलेली का? किती दिवस झाले येऊन?
8 दिवस झाले.
8 दिवस झाले का? ही किती देते एका टायमाला दूध?
तिला 12 चालू आहे आता.
12 चालू आहे का? बर. बघू शकता मित्रांनो, वेलेली एका टायमाला समजा दोन टायमाचं 12 लिटर चालू आहे. एका टायमाला 6-6 लिटर. बघू शकता तुम्ही कास वगैरे बघू शकता. मोठ्या मापाची कास आहे चांगली. दादा याची काय सांगायला किंमत?
हिची 75,000.
हा, 75,000 रुपये किंमत सांगायला. बघू शकता तुम्ही. ही गाभण आहे का?
गाभण आहे.
किती महिन्याची गाभण आहे?
येईल हा 4-8 दिवसात येईल.
बर, 4-8 दिवस घेते याला. बघू शकता मित्रांनो तुम्ही. हिची काय सांगायले?
ही येलेली आहे.
हा,
2.5 लिटर दूध आहे. हिचे 65,000.
बर बर. बघू शकता मित्रांनो, कास वगैरे बघू शकता. ही वेलेली
65,000.
62,000 रुपये किंमत सांगायले. दादा याची काय सांगायला किंमत?
हिची 85,000.
हिची 85,000 रुपये किंमत सांगायला. बघू शकता. ही पण वेलेलीच आहे ना? किती दिवस झाले येऊन?
हा, येलेली.
7-8 दिवस झाले का?
हा, 8 दिवस झाले.
8 दिवस झाले. ही काय देते दूध टायमाला? एका टायमाला एका टायमाला 4-4 लिटर.
तिला टायमाला 4-4 चालू आहे. दोन टायमाचा 8 लिटर चालू आहे.
दोन टायमाचा 8 लिटर दूध चालू आहे. बघू शकता. आणि ही दादा ही वेलेली आहे का?
हा, येलेलीच आहे.
बर, हिची काय सांगायला किंमत?
हिचे 65,000.
बर, बघू शकता मित्रांनो, वेलेली म्हैस आहे. 65,000 रुपये किंमत सांगायला इथं. हिला एका टायमाला काय चालू आहे दूध?
तिला 3-3 चालू आहे.
3-3 चालू आहे का? बघू शकता मित्रांनो, एका टायमाला 3 लिटर चालू आहे, तर दोन टायमाचं 6 लिटर दूध चालू आहे आणि 65,000 रुपये किंमत सांगायला. आणि दादा समजा सगळ्या आपल्या म्हशी दुधाला समजा खात्री नाही भेटणार.
पैसे ठेवून घ्यायचे, अर्धे द्यायचे, अर्धे ठेवून घ्यायचे. दादा, पुरा गॅरंटेड माल आपला.
बघू शकता मित्रांनो, पूर्ण गॅरंटेड माल आहे. अर्धे पैसे द्यायचे, अर्धे पैसे नंतर समजा खात्रीनं दूध दे. समजा एका टायमाला जेवढं सांगितलं तेवढं दूध निघणार.
हा, खात्रीनं दूध दिलं की नंतर पैसे द्यायचे. खात्रीनं पैसे दूध दिलं की नंतर पैसे द्यायचे.
बर, तुमची दावण म्हणजे दर शनिवारी लागते का इथं?
दर शनिवारी 12 महिने 24 तास इथेच राहते आपली गाव.
बर बर. आणि दुसरे बाजार कोणत्या कोणत्या असते बाजारामध्ये?
दुसरे बाजार गंगाखेड, अहमदपूर, हाळी, किनगाव, parbhani.
हा, बर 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 बर. बघू शकता मित्रांनो, ज्याला कोणाला समजा घ्यायचे असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. दादांना मोबाईल नंबर, नाव सांगितलेलं त्यांचं. तुम्हाला खात्रीशीर म्हशी भेटेल इथं.
धन्यवाद.